नागपूर शहरात वाहन चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं समोर आलं आहे. पोलिसांनी एका वाहन चोराला अटक करून त्यांच्याकडून चोरीचे 3 दुचाकी वाहन जप्त केले आहे. चला या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया.
कळमना पोलीस स्टेशन अंतर्गत काही वाहन चोरीचे गुन्हे दाखल होते. त्यात आमचे DB team PSI Ramlot साहेब आणि त्यांची टीम हे तपास करीत असताना त्यांनी संशयावरून एक आरोपी नामे भूपेंद्र यादव राहणार पारडी याला ताब्यात घेतलं आणि त्याला विचारपूस दरम्यान त्याच्याकडून 3 चोरीची दुचाकी मोटरसायकल आम्ही जप्त केल्या. त्या 3 मोटरसायकलपैकी 2 गुन्हे पोलीस स्टेशन कळमना येथे दाखल आहेत आणि एक पोलीस स्टेशन सदर येथे आहे. असे 3 गुन्हे उघडकीस आलेले आहे. आरोपी भूपेंद्र यादव राहणार पारडी याला अटक करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई माननीय झोन 5 सर श्री निकेतन कदम सर, माननीय ACP Shri Kamthi विभाग श्री खेडकर सर यांच्या मार्गदर्शनात आमच्या डीबी पथकाने केलेली आहे. आरोपी भूपेंद्र यादव याच्या विरुद्ध याच्यापूर्वी एक घरफोडीचा गुन्हा आहे. पारडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्याने तो गुन्हा केलेला आहे. तर चोरीच्या सवयीचा आहे. त्याचा एक भाऊ पण चोरी करण्याच्या सवयीचा असून तो दुर्ग जिल्ह्यात एका पोलीस स्टेशनला अरेस्ट होऊन सध्या जेलमध्ये आहे. त्यामुळं चोरीची पार्श्वभूमी आहे आरोपीला आणि त्याचे वर आम्ही लक्ष ठेवू.
या घटनेमुळे पोलिसांनी वाहन चोराच्या टोळ्यांना एक कठोर संदेश दिला आहे. शहरातील नागरिकांनी त्यांच्या वाहनांची सुरक्षितता सुनिश्चित करावी आणि अशा घटनांबद्दल सतर्क राहावे.